नमस्कार. आर्थिक संकटाची चाहूल देणाऱ्या दैनंदिन घटना तुमच्यासोबत रोज घडत असतील तर तुम्ही सावधान राहणे गरजेचे आहे. आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक घटनाचे कारण शोधून काढणे हे प्रत्येकाला जमेल असं नाही. कुठल्या ना कुठल्या बाबतीत काहीतरी कमी राहूनच जाते. यामुळे काही वेळा आपल्या जीवनात नकारात्मक परिस्थितीचा सामना करावा लागतो. शास्त्रामध्ये अशा काही घटना सांगितलेल्या आहेत, त्या तुमच्यासोबत घडल्या तर लवकरच आर्थिक नुकसान किंवा संकटाचा सामना आपल्याला करावा लागतो, हे त्याचे संकेत असतात. त्या घटना कोणत्या आहेत, चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, नक्कीच याने तुमचा फायदा होईल. येणाऱ्या शुभ किंवा अशुभ घटनांचा अंदाज थोड्याफार प्रमाणात प्रत्येकाला येतो. जसे की एखादा आजार, यामुळे प्रकृती खालावली हे आपल्याला समजते. आजाराच्या लक्षणावरून पुढील उपचार किंवा काय करायला हवेत हेही ठरवले जाते. दरम्यान आपल्याला रोजच्या जीवनात अशा काही घटना घडतात जिथे पुढे येणाऱ्या संकटाची चाहूल लागते. काही गोष्टी अगदी छोट्या असतात पण त्याचे परिणाम डोंगराएवढे असतात. शास्त्रात असे सांगितले आहे की भविष्यात येणाऱ्या मोठ्या आर्थिक अडचणीबाबत काही घटना आपल्याला आधीच त्याचे संकेत मिळत असतात. जर तुम्ही या घटनांना समजू शकाल तर निश्चितच भविष्यात होणाऱ्या मोठ्या अडचणीपासून, नुकसानापासून बचाव तुम्ही करू शकता. तोंडामध्ये अति लाळ तयार होणे. जर तुम्हाला भविष्यात पैशासंबंधी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागणार असेल तर तुमच्या तोंडामध्ये रोजच्यापेक्षा जास्त प्रमाणात लाळ निर्माण होईल. तुम्ही बोलताना देखील तोंडात लाळ उत्पन्न होऊ लागेल. या गोष्टीचा बारकाईने विचार करा. इलेक्ट्रॉनिक वस्तू, नळ सतत खराब होणे. तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा घरातले नळ जर वारंवार खराब होत असतील तर हा येणाऱ्या मोठ्या आर्थिक नुकसानाचे संकेत असू शकते. जोडीदारासोबत सतत भांडण होणे. जर तुमचे आणि तुमच्या जोडीदाराचे वाद अचानक प्रमाणात वाढू लागले असतील तर भविष्यात अचानक काही नुकसान होणार आहे असे म्हणावे लागेल. संधी निसटून जाणे. जर तुमच्या हातात येणारी संधी अचानक निसटून जात असेल किंवा होत असलेल्या कामामध्ये अडथळे येत असतील तर पुढील वाईट परिस्थितीचा हा एक संकेत असतो. पोटाचे आजार, नैराश्य वाढणे. पोटासंबंधीच्या तक्रारी अचानक जास्त प्रमाणात वाढल्या असतील किंवा जीवनात उदासीनता आणि नैराश्य वाटत असेल तर भविष्यात येणाऱ्या वाईट घटनेची ही सूचना आहे. पाळीव प्राण्यांचा मृत्यू. तुमच्या घरात पाळीव प्राणी असेल, अचानक त्याचा मृत्यू झाला तर हा देखील भविष्यात होणाऱ्या मोठ्या आर्थिक नुकसानाचे संकेत आहे. पाण्याच्या टाकीमुळे निर्माण झालेली ओल. घराच्या छतावरती टाकीमुळे अचानक तुमच्या घरात ओलावा होऊ लागला तर हा येणाऱ्या वाईट काळाचा संकेत आहे. घराच्या मुख्य दरवाजासमोर तेल सांडणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर विनाकारण तेल सांडलं आणि सांडलेल्या तेलावर तुमची नजर पडली तर भविष्यात मोठे कर्ज आपल्यावर होईल याचं ते संकेत आहे. दागिने हरवणे. जर एखादी सोन्याची वस्तू तुमच्या हातातून हरवली किंवा तुम्ही कुठेतरी विसरून आलात तर भविष्यात तुमचे नातेवाईक किंवा मित्र तुम्हाला धोका देणार असल्याचे हे संकेत आहे.
हाताच्या अनामिकेवर तीळ. सूर्यपावतीवरील अनामिकेच्या खालच्या भागावर जर तीळ दिसू लागला तर लवकरच तुमचे सर्व मालमत्ता तुमच्या हातातून निसटून जाणार असल्याचे एक निश्चित संकेत असतं. तसेच व्यवसायातील सहयोगीचा तुम्हाला धोके देण्याची दाट शक्यता आहे. आता पाहणार आहोत जर हे 5 शुभ संकेत मिळत असतील तर समजून घ्या तुमचे जीवन चांगले होणार आहेत. कोणते ते 5 संकेत आहेत सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. वास्तुशास्त्रानुसार काही शुभ संकेत दिसायला लागले एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होऊन आनंदाचे सुखाचे दिवस सुरू होतील. आज आपण त्याच्याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले वाईट अशा दोन्ही वेळा येत असतात. वाईट वेळ येण्यापूर्वी आपल्याला कामामध्ये अधिक अडचणी येतात, दुःख आजारपण येत असतं. तर चांगली वेळ येताना काही शुभवार्ता आपल्यासोबत घडत असतात. असे तर काही संकेत आपल्याला मिळत असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. शुभ संकेतांना काही जण समजून घेतात तर काही लोक याकडे दुर्लक्ष करतात. यामुळे आपण आपल्या सभोवतालच्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पहिला संकेत आहे स्वप्नात लक्ष्मी मातेला पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात धनाची देवी लक्ष्मी माता दिसली तर खूप शुभ मानलं जातं. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात लक्ष्मी देवीचे दर्शन झाले तर तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळे करिअरमध्ये नक्कीच प्रगती होईल. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागे झाला तर सकारात्मक बदलाचे संकेत आहे. असे मानले जाते की हे चिन्ह एखाद्या व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आहे. वाटेत एका पुजाऱ्याचे दर्शन होणे. रस्त्यावर चालत असताना एखादा पुजारी दिसणे हे शुभ मानले जाते. रस्त्यावर पुजारी दिसणे हे सकारात्मक संकेत आणते आणि आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात करण्याचे संकेत दर्शवते. असे मानले जाते की हे संकेत बहुतेकदा धार्मिक श्रद्धेशी संबंधित आहे. घरात पक्ष्याने घरटे बांधणे. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात पक्ष्यांनी घरटे बांधले तर आनंद मिळतो. तुमच्या घरामध्ये जर पक्ष्यांनी घरटं बांधले असेल तर शुभ संकेत आहे. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या कुटुंबातील सदस्यांच्या सर्व समस्या दूर होतील. तुळस हिरवीगार बहरणे. धार्मिक श्रद्धेनुसार तुळशीच्या रोपात लक्ष्मी देवीचा वास असतो. तुळशीची पूजा केल्याने घरात देवीचा वास सदैव राहतो. तुळशीचे रोप हिरवेगार ठेवल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. हिरवीगार तुळशीची रोपे सुखशांती आणि समृद्धी वाढवतात अशी मान्यता आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व आणि ईशान्य दिशेला तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ आहे. या दिशेला तुळशी लावल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. मित्रांनो, अगदी सोपी माहिती आहे. या गोष्टी लक्षात ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.